असल्या अडचणीत मला साप धरायला बोलवलंय. कसं आता कसं करायचं सांगतो. त्याच्या पप्पाचं नाव नाता आहे आणि तू नाता कुठं आहेस विचारतोस.
हो, मी नाही
कोणी विचारलं? <laughs> एक कुणीकडे आलाय भैया?
एक त्या झाडा बोडात आहे त्या लाकडात आणि एक ह्यात आहे.
एक ह्यात आहे. दोन्ही खेळाले ते.
हो.
खेळायला लागली होती. एक जण बाहेर येऊन तिकडे फिरून त्यात एक जाऊन बसले आणि एक इथंच आहे.
लय लय भारी जोर चालू आहे.
एक हिताच आहे. हितलं लक्ष ठेवा. तिकडलं बघूया. आणि मित्रांनो, मानवी वस्ती आहे, रांजणी गाव येत आहे. कुठल्या इकडं असं आलं आणि कशात गेलंय?
एक काय हा एक तिथं समोर गेले आणि एक दोन आहे.
एक इथं गेलं या. पटा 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 पटा. ही काढा साईडला लाकडं. ह्याला पहिला धरूया.
त्याच आहे बघा मेन म्हणजे.
असून दे, 2 मिनिटात धरू. कॅमेरामॅन उचला लाकडं, उचला हो. कुठं असेल तिथं धरू. ह्याच्यात गेलाय ना नक्की?
त्यात किंवा पुढं आहे रे निंबा काय ह्यात आहे.
नक्की टाका लाकडं काढून.
मागच्यावर ध्यान ठेव. बंद कर व्हिडिओ.
काढा 2 मिनिटात. सगळ्या अडचण ती जागा नाही रे भैया, साप धरायची लय अडचण आहे. दुसराच नागा निघायचा झाला बाबा. भैया तुझ्याकडे घे लाकडं. हे तिकडे ओढून घेत नाही का? त्याच्यात कुठं येऊन बसले? हा,
इथंच आहे असं नाही हो, या लाईनीत कुठं पण आहे.
कशाला लाकडं बाद उशीर ठेवलं काय कळलं ना बाबा.
तुम्ही उभा राहा तिथं.
तुम्ही तिथं उभा राहा, आम्ही बघतो इकडून.
हो, या की इकडे.
म्हटल्यावर आता काय करायचं? अरे भैया, नाग असतं तर ठीक आहे, धामण असणार आहेत बघ धरल्यावर. त्यात गेलोय काय? अरे तिकडे कशाला काढायला लावली मग?
इकडं आले तिकडे आणि परत इकडं.
कुणीकडे तर बाहेर मॅटिंगला येतील का? बंद कर भैया, हे काय नाही. हे धरा. माझ्या नाकाला इथं लागलेलं का रे?
हे इधर विशाल इधर.
सरते इथे.
तू याच्यावर करू.
अरे हे धर की, ह्याच्यावर काय आणि त्याच्यावर
उलट काढ केला का तुला नाही.
वरडा लागली ती.
पाईपच बसलेला बघ नेले ते.
तुला काय म्हणणे परिस्थिती आहे, परिस्थिती आहे म्हणजे व्हिडिओ चालू केलाय का ते मेन म्हणजे
मी पाय काठी ढकलली ते हल्ले. होय चला.
काय तुझं नाव काय?
निलेश.
ना.
थांब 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 थांब, येईल ना.
हा थांबाय जरा बापू, तुम्हाला भरली पाहिजे का?
यार गेला पण वाया नाही गेला.
एक राहिला इथं.
आता ना तूच धर भैया ह्याला.
मी काय धरतोय त्याला हो.
बाहेर गेला रे. आणि मित्रांनो, माझा कॅमेरा कुठं
हे इथं यांच्यापेक्षा
तू गेलास भैया?
त्याने व्हिडिओ चालू केला बघा.
नाकाला काय चावलं बाबा. आणि मित्रांनो, धामण सापांचं मॅटिंग चालू आहे. गार असं वातावरण आहे, सुंदर असे साप आहेत रांजणीमध्ये. आणि रांजणीतले दोघं चौघ जण होते, त्यांना भीती वाटाली. भीती वाटाल्यामुळे त्यांनी कुच्चीहून बोलवलं. त्यांना रिक्वेस्ट केली मी की नको नको नको. आणि इथे एक पोरगा आहे, त्याला मी सांगितलं, ते 1 लाख रुपये दिलं, पैसे तो धरणार साप. माझं काम आहे साप पकडण्यापेक्षा भीती काढणं. आणि सुंदर असे हे धामण साप आहेत. मी दहा दहा सांगतोय लोकांना समजावून, सुंदर असे आहेत जे शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं मित्र म्हणजे मित्र बनून उंदरांचा नायनाट करणारे. अडखळ किती केल्या बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. आणि हे साप पकडण्यासाठी तब्बल मला 15-20 किलोमीटरवरनं बोलवलंय. आणि चुकीचं आहे, शेतकऱ्यांना भीती असते ह्या सापांची. साप म्हटले की सगळे सारखंच म्हणतात. तू मगाच भैया कुठे? इकडे भैया, इकडे तू इकडे. ह्यानं धरला तर अरे तुला काय खातोय का साप?
नको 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 नको
नको नको काय मी सांगतोय तुला की माझी भीती दूर होणं
नको नको खरंच नको
काय करत नाही त्यांना जावतो तुला जावतो.
गरजेचं आहे. भैया धर दामन पळला धर, इथं नाही इथं धर. तुला लाख रुपये दिले तर चावत नाही, तू भिवू नको. हा ठेव खाली. हा तो काही गारुड आहे का? ह्यो कोण आहे सांग बरं, कोण आहे ह्यो?
गारुड आहे.
हा का सांग ना, ह्यो दाबून धरायचं नाही, धर की अपघात, तुला नाही चावत भैया. आणि तो पण असलाच आहे धामण, बरोबर भैया?
हा असला.
बाद असता हा साप तर तो तुला चावला असता. उंदरं खाऊन 10-10 20-20 वर्ष तुमच्या मळ्याचं रक्षक म्हणून काम करतोय.
इकडे बघ.
आपण त्याला काठी काढून मारतोय. चुकीचं आहे की नाही सांग, तू सांग, त्याला सांग. त्यालाही बडबडाला आता पाटील पळा म्हणून बघ. हा काय करायचं आता त्याला? काय जेवायला न्यायचंय घरला?
अण्णा आता ह्योच म्हणाल बघा.
हा दुसरं काय करतोय तुम्हाला? ह्यो साप पाहिजे इथं मामा.
हो अण्णा आता ह्योच म्हणाल बघा.
इथं मग नाग येऊन दिलं का मोठं मोठं का परदेश चार घरं आणून रांजणीत ठेवूया.
बापू कडे नाही जरा.
हे साप शेतकऱ्यांचे मित्र आहेत. चाव म्हटलं तर चावत नाही आणि लागदा चावलं तर काही होत नाही.
हा.
वजा गाडीला.
फोटो काढे पाहिजे, फोटो तर काढे.
लात गेला बरोबर वायर आहे गेला.
सांगा ना, हा शेतकरीच आहे ज्यानं मला बोलवलं
विशाल, फोटो काढे.
तुझं जरा इकडं जरा.
तो तो भेट नुसता. रांजणी गाव येत आहे. ही पप्पाचं नाव त्याच्या सांगतोय मला नाता म्हणून. तुझं नाव काय भैया?
निलेश, निलेश नेताजी भाट.
हा, निलेश नेताजी पाटील. त्याचं अभिनंदन त्या शेतकऱ्यानं.
पाटील नाही, भाट आहे.
काय नाव? काय नाव?
भाट, भाट निलेश.
भाट म्हणून आहेत. आणि खरंच शेतकऱ्याचा तो मित्र आहे. तुला पटलं, उंदरं खाऊन मदत करणारा सर्पमित्र या नात्याने यांना भीतीपोटी मला यांनी बोलवलं.
आता त्याची भीती मोडली, आता तू धरणार परत साप.
हा, धरणार नाही, परत धरू नको मी असल्याशिवाय.
बरं, अनेक आहे ते पण जरा बघा.
आता आणि काय करायचं? लग्नाला न्यायचं आहे, राहून दे की तो उंदरं खाऊन राहतं या. काय करायचंय?
जनावर आहे ते.
हा, तुझी काय अडचण आहे सांग मला इथं.
माझी काय अडचण नाही.
पाहिजे आहे का तुला?
नो नो,
हा.
सार्थक ये इकडे, तुला
ह्याला पाहिजे.
हा,
देतो.
मागे सर मग.
भिणं चुकीचं आहे भैया. त्याला कॅरी बॅगमध्ये टाक. तुला नको असेल तर लांब सोडू. म्हणजे ते दोन्ही रोज इथं खेळ.
हो, पण एक नेऊन एक एक शिल्लक राहिली की आता.
काय डाय धरतोय? डाय धरतोय. हा, ठीक आहे, तुझा सत्कार देऊया कवट्यात. <laughs> भैया, मामा, तुम्ही जे भेताय ना या सापांना, हे साप होय बा मामा, हे राहून दे तो साप. ऐका मामा, ओ मामा, तुमची काय इच्छा आहे? राहून दे. हा बिनविषारी साप आहे दामन. हे घाल बाबा ठिक्क्यात.
ए, पण अनेक राहिला की घेऊन जाऊन काय?
हे टाक रे भैया, ते ते दे रे त्याच्याकडे. ती पप्पाचं नाव घ्यायला लावतंय ती भैया, फोटो काढतंय हे. <laughs> आणि रांजणीमध्ये काय नाव येतंय भैया या मळ्याचं? ह्या मळ्याचं नाव काय आहे?
परशीमाळा.
परशुराम इधर की सार्थक.
परशेमाळा. जिरली का बाळा तुझी? हे जिरली का? घाल व्यवस्थित घाल, घाल भैया, चावत नाही, भिऊ नको भैया. हा घाल, लॉक कर, जातोय. आणि त्या भैयाचं अभिनंदन. तोंड धर दाबून आणि गाठ मार. आणि मित्रांनो, साप आहे, लोकांची भीती दूर होण्याचं कारण आहे.
आमच्या मळ्यात एक सर्पमित्र तयार झालेले आहेत.
ए, गाठ मार काय आता?
भैया, तुला भीती नाही ना वाटली?
साहेब, आमच्या मळ्यात एक सर्पमित्र तयार झालेले आहेत.
खरंच मी म्हणतोय ते खरं आहे ना? ते तू वरडून सांगून काय ऐकलं नाही, पण तुमची भीती निघणं गरजेचं आहे. नाग असेल विषारी आहे आणि बिना प्रोफेशनल ट्रेनिंग नसेल तर साप पकडणं चुकीचं आहे. मी अनुभविक सर्प मित्र होतो, दामन आहेत ते बिनविषारी आहे. तुमच्यात पण जीव वाढला नाही, तुमची फाटली असती हो साप पकडल्यावर एवढा मोठा. हा फाटत्या, हा हा फाटले असत्या.
फाटलेले बघा.
आणि भ्यायचं नाही मामा, कधी सापांना मारायचं नाही. आपले ते मित्र आहेत, आपले मित्र आहेत साप, हे महत्वाचं आहे. आणि यांचं शतश अभिनंदन, त्यांनी न मारता सर्पमित्राला बोलवलं आणि मला रांजणी गावातून आणून यांनी वाचवल्याबद्दल यांचं
आणि ते दुसरे काय त्याचं साहेब?
आणि ह्याचा भाव.
अभिनंदन. ह्याला वाटालंय की ते दुसरी याची बायको राहिल्या, हा नवरा आहे, ते भ्यायलाय. तू काय बाळा भिवू नको, तो साप कुठं तर निघून जाईल, तुम्हाला मदत करेल. हे साप गेले तर विषारी साप तुम्हाला धोका करतील.
एकटं पडतंय हो म्हणून.
पडून ठीक <laughs> एकटं पडते. आणि या सर्वांचं शतशः अभिनंदन मित्रांनो.
सार्थक बांधायला काय काय आणा गेला बाबा.
साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराज.